डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे एका बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलंय. गेली काही दिवसांपूर्वी 1.5 वर्षीय चिमुरडी ओवी सचिन गडाख हिच्यावर भरदिवसा दुपारी 4:30च्या सुमारास बिबट्यानं हल्ला करत तिला गिन्नी गवतामध्ये ओढून नेऊन ठार केलं होतं. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त झाली आणि त्यानंतर या नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी या ठिकाणच्या नागरिकांनी वन विभागाकडे केली होती. त्यानंतर वन विभागानं तातडीनं या परिसरामध्ये पिंजरा लावला आणि या पिंजऱ्यात आता एक बिबट्या जेरबंद झालाय. वन विभागानं त्याला ताब्यात घेतलंय. तर परिसरामध्ये अजूनही बिबटे असल्यामुळे त्यांचाही बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.